पाहूया पुढची बातमी. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणारी महिला ही साताऱ्याची आहे. सातारा पोलिसांनी तिला अटक केलेली आहे. सातारा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हे प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयांची मागणी या महिलेनं केली होती. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेले होते आणि त्यात एक कोटींची खंडणी सुद्धा तिनं स्वीकारताना तिला अटक करण्यात आलेली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. आपण पाहतोय जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणारी महिला अखेर पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन कोटींची खंडणी तिने मागितल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आलेला आहे आणि यातले एक कोटी रुपये स्वीकारताना तिला पकडण्यात आलं आहे. तर सत्ताधाऱ्यांवर कुणी तक्रार केली तर तक्रारदारावरच कारवाई होते. गोरेंवर आरोप करणाऱ्या महिलेच्या अटकेवर बच्चू कडू यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. न्याय कसा सत्तेभोवतीच फिरत असतो याचं हे अतिशय उत्तम उदाहरण असल्याचं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. अलीकडच्या काळातील प्रकरणं पाहिली तर विरोधकांचे असेल तर तक्रार जर एखादा एखाद्या प्रकरणात विरोधकांवर काही आरोप होत असतील तर लगेच तक्रार दाखल होते, लगेच कारवाई होते, विविध आरोप केले जातात. मात्र सत्ताधाऱ्यांवर कुणी जर आरोप केले तर सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांवर जर कुणी आरोप केले तर ज्याने तक्रार केलेली आहे त्याच्या त्याच्यावरच कारवाई केली जाते, त्यालाच अटक होते आणि त्यालाच सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटते का तुम्ही जर प्रकरण पाहिले ना सगळे तपासून, विरोधकातले असले तर मग तक्रार करणाऱ्याच्या बाजूने निकाल कारवाई होते आणि सत्तेतला असला तर जो तक्रार करते त्याच्यावरच कारवाई होते. हे तुम्ही दहा वीस वर्षातलं चित्र पहा. न्याय कशा प्रकारे कसा सत्तेच्या भोवती फिरतं त्याचे उत्तम उदाहरण आपण पाहतो आहे. त्याच्यातलं हे एक उदाहरण आहे.